नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, थंबनेल बघून तुम्हाला प्रश्न पडले असतील की नेमकं शोल्डर एवढं सिरियस कसं असतं. ब्लाऊजसाठी जे आपण शोल्डर घेतो त्याच्यामध्ये कशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं आहे, कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही सर्च करायचा आहे, आपल्या चॅनलवरती आहे तो व्हिडिओ. मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्या गोष्टी सर्व क्लिअर केलेल्या आहेत. आता आपल्याला इथे काय करायचं आहे बघा, सर्वात पहिली गोष्ट शोल्डर जे आहे ते का उतरतंय याचं आपल्याला सोल्युशन काढायचं आहे. बघा, शोल्डर अनेक कारणांनी उतरत असतं मैत्रिणींनो. ब्लाऊजचं जे शोल्डर असतं आपलं ते अनेक कारणांनी उतरत असतं. त्याचं मुख्य कारण म्हणजे जर तुमची बाहीची जी फिटिंग आहे ती जर फिट्ट असेल जास्ती तरी पण तुमचं शोल्डर उतरणार आहे. जेव्हा तुम्ही बाही जॉईन करतात, जेव्हा तुम्ही ब्लाऊजला बाही जॉईन करतात आणि ती बाही जॉईन केल्यानंतर ती जर जास्त फिटिंगमध्ये असेल तरी पण तुमचं शोल्डर खाली उतरतं. कारण की बघा इथे जास्त फिट्ट होतं आणि इथे जे आहे हे खेचलं जातं, हे ओढलं जातं. त्याच्यामुळे सगळ्यात अगोदर तर आपल्याला बाही व्यवस्थित लावायची आहे, परफेक्ट लावायची आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर जास्त फिटिंग पण आपल्याला ब्लाऊज हे ठेवायचं नाही, नॉर्मलमध्ये आपल्याला ठेवायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं बघा, आता गळ्याची रुंदी किती घ्यायची हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, पुन्हा एकदा सांगते. गळ्याची जी रुंदी आहे तुम्ही चार इंच पण घेऊ शकताय, साडेतीन इंच पण घेऊ शकताय, साडेचार इंच पण घेऊ शकताय, तरी पण तुमचं शोल्डर जागेवरून हलणार नाही. याचा लाईव्ह प्रूफ पण मी दाखवणार आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचं ब्लाऊज पण शिवून दाखवणार आहे आणि ते मी तुम्हाला ट्राय पण करून दाखवणार आहे स्वतः. कारण की बघा कसं असतं, आपल्याला बऱ्याचशा महिलांना हा प्रश्न पडलेला आहे की सव्वा दोन आणि अडीच गळ्याची रुंदी घेऊन पण आमचं शोल्डर उतरतंय, तुम्ही तर आम्हाला चार इंच, साडेचार इंच, साडेतीन इंच गळ्याची रुंदी घ्यायला सांगतायत, मग ते शोल्डर कसं काय आपलं जागेवरती बसणार आहे? याचा आपण बघितलेलं आहे. पुन्हा एकदा सांगते बघा मैत्रिणींनो, जे शोल्डर आपलं असतं ना हे पूर्ण शोल्डर आपल्याला घ्यायचं असतं सगळ्यात पहिले. जर तुम्ही डीप नेक घेत असाल किंवा नॉर्मल जरी तुम्ही नेक घेत असाल, डीप नेक घेत असाल तर तुम्हाला इथपर्यंत शोल्डर घ्यायचं आहे, थोडंसं हाफ. नॉर्मल घेत असाल तर तुम्हाला पूर्ण शोल्डर घ्यायचं आहे, ठीक आहे. आपले हात असे खाली ठेवल्यानंतर जो आपला इथे पॉइंट दिसतोय ना, ह्या पॉइंटपासून ह्या पॉइंटपर्यंत आपल्याला शोल्डर मोजायचा आहे. आता नेक्स्ट पुढे जाऊयात. बघा, बाहीचं झालं आपलं एक सोल्युशन झालं, त्यानंतर शोल्डरचं माप कसं घ्यायचं हे पण आपलं झालेलं आहे. आता गळ्याची रुंदी किती घ्यायची हे पण आपलं झालेलं आहे, ठीक आहे. सगळ्या गोष्टी करून सुद्धा आम्हाला नॉड लावण्याची गरज पडते मैत्रिणींनो. बघा, बऱ्याचशा लेडीजला नॉड लावण्याची इच्छा नसते, त्यांना आवडत नाही, पण त्यांचं शोल्डर उतरतं, त्याच्यामुळे त्यांना नॉड लावणं गरजेचं होऊन जातं. तर याचं पण एक सोल्युशन मी तुम्हाला सांगणार आहे.
नॉड तुम्हाला लावायची नाहीये तरी पण तुमचं शोल्डर उतरतंय. याला अजून एक मुख्य कारण म्हणजे तुमच्या मोंढ्यामध्ये ब्लाऊज जे आहे ते सैल असतं. ठीक आहे, जेव्हा आपण ब्लाऊजची फिटिंग करत असतो, फिटिंग करत असताना जेव्हा आपण मोंढ्याची मोंढ्यामध्ये फिटिंग करत असतो तर मोंढ्यामध्ये फिटिंग करण्याची दोन ते तीन प्रकार आहेत, ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की फिटिंग कशी करायची, ब्लाऊज कसं शिवायचं, ब्लाऊजची रुंदी कशी घ्यायची आहे गळ्याची, ती कशी जॉईन करायची, हे सर्व तुम्हाला आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप मी शिकवणार आहे. तर मैत्रिणींनो, हे सर्व शिकण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपलं जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकन आहे त्याला प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवीन जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाणार आहे. आणि अजून एक मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक पण करायचं आहे, कारण की काय होतं माहिती का, जिस जितके जास्त लाईक येणार तितकी जास्त माझी एनर्जी बूस्ट होणार आहे आणि तेवढ्या गोष्टी मी तुम्हाला अजून नव्याने शिकवणार आहे, ते पण एकदम फ्री, कुठल्याही चार्जेस न घेता एकदम फ्रीमध्ये आपण यूट्यूब चॅनलवरती ह्या सर्व गोष्टी शिकणार आहोत. तर बघा, ब्लाऊजमध्ये जी फिटिंग असते ती आपल्याला कशी करायची आहे, तर इथून आपण जेव्हा स्लीव जॉईन करतो, स्लीव जॉईन करत असताना पण आपल्याला प्रॉपर मेजरमेंट घ्यायचं आहे स्लीवचं पण, आणि नंतर आपल्याला जेव्हा आपण मोंढा कट करतो, पुढचा मोंढा खोल असतो, मागचा मोंढा बाहेर असतो थोडासा, ठीक आहे, तसाच सेम आपल्याला आपल्या बाहीचा पण मोंढा तसाच ठेवायचा आहे. पुढचा मोंढा खोल ठेवायचा आहे, मागचा मोंढा थोडासा बाहेर असतो. त्याचे आकार कसे द्यायचे, काय कसं करायचं हे आपण शिकूयात पुढे, ठीक आहे. तर बघा, आता आपलं मेन जे गोष्ट आहे ती सगळ्यात अगोदर आपण शोल्डर क्लिअर करून घेणार आहोत, त्यानंतर आपण मोंढ्यावरती येणार आहोत, मोंढा क्लिअर करणार आहोत, त्यानंतर आपण ब्लाऊजचं पॅटर्न बघणार आहोत, ठीक आहे. आज मी तुम्हाला हे मी सांगणार नव्हती, ते मी स्टेप बाय स्टेप करणार होती, पण राहत नाही ना, मला असं वाटतं की माझ्या मैत्रिणींना सगळ्या गोष्टी पुढचे पुढे काय येणार आहे हे पण त्यांना माहिती पाहिजे, ठीक आहे, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता बघा, शोल्डरमध्ये अजून एक गोष्ट आहे, शोल्डर उतरण्याचं मुख्य कारण हे आपलं हे झालं, मोंढ्यामध्ये जर आत तुमचं ब्लाऊज सैल असेल तर तरी पण होतं. त्याच्यानंतर बघा, जर समजा तुमचा गळा, समोरचा जो गळा आहे हा तुमचा फिट बॉडीला फिट नसेल, समोरचा जो गळा तुम्ही किंवा बॅक साईडचा पण गळा, आता तुम्ही कटिंग केलंय, सर्व गोष्टी केलेल्या आहेत, तुम्ही स्टिचिंग पण तुमचं झालेलं आहे आणि तुम्ही ब्लाऊज घालून बघितला आहे, ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतंय, फक्त तुमचा हा पुढचा जो गळा आहे हा गळा आणि मागचा जो गळा आहे तो बॉडीला चिपकून बसत नाही, फिट बसत नाही, याच्यामुळे पण तुमचं शोल्डर उतरू शकतंय, ठीक आहे. अनेक कारणं आहेत, फक्त एकच कारणावरती सोल्युशन काढून आपल्याला पर्याय नाही, खूप सारे कारणं आहेत आणि एका कारणाला त्याच्यासाठी आपल्याला कसं कटिंग करायचं आहे, मेन आपल्याला कटिंगची मेथड शिकणं पण गरजेचं आहे, ठीक आहे. तर बघा, हे एक आपलं कारण झालं. किती कारणं आपण बघितले आज, भरपूर सारे कारणं बघितले आहेत. तर मैत्रिणींनो, बघा, हे जे ब्लाऊज आहे, ब्लाऊजमध्ये जो गळा आहे, जो गळा आपला असतो समोरचा आणि मागचा दोन्ही पण गळा डीप जरी घेतला तरी सुद्धा तो आपला फिट असला पाहिजे, एकदम प्रॉपर असली पाहिजे त्याची फिटिंग, तो आपल्या बॉडीला चिपकून असला पाहिजे, म्हणजे आपलं शोल्डर उतरणार नाही, आपल्याला नॉड लावण्याची गरज पडणार नाही. ठीक आहे. बऱ्याचशा महिला काय करतात, त्यांचं शोल्डर उतरतं त्याच्यामुळे त्या डीप गळा घालणं पसंत नाही करत, पण डीप गळा जरी पण तुम्ही घेतला तर तो बॉडीला आपला चिपकून असला पाहिजे. ओके. यानंतर अजून एक गोष्ट बघा, शोल्डर जे आहे तीन प्रकारचे असतात. क्लायंटचे शोल्डर तुम्ही बॉडी स्ट्रक्चरनुसार बघाल तर तीन प्रकारचे शोल्डर असतात. बॉडी स्ट्रक्चर म्हणजे काय, तर आपले चेहरा जसा असतो वेगवेगळा असतो बघा, प्रत्येकाचा चेहरा वेगवेगळा असतो, बरोबर. तसंच प्रत्येकाची बॉडी पण वेगवेगळी असते, प्रत्येकाचं बॉडी शेप वेगवेगळं असतं, कोणी जाड असतं, कोणी बारीक असतं, कोणी अजून जास्त बारीक असतं, तर कोणाची बॉडी वेगळ्या प्रकारची असते, कोणाचं शोल्डर मोठं असतं, कोणाचं छोटं असतं, कोणाचं सरळ असतं, कोणाचं उतरतं असतं. ओके. आता बघा, माझं जे शोल्डर आहे ते असं खाली उतरतं आहे, बरोबर. मैत्रिणींनो, जेव्हा रस्त्यावरून गाडी चालत असते, गाडी चालत असते, रस्ता आपला सरळ असतो आणि अचानक उतरती येते, उतरती आल्यानंतर आपण काय करतो, गाडीला ब्रेक लावतो, बरोबर. आता हे बघा, मला काय सांगायचंय, इथं जे माझं शोल्डर आहे हे असं खाली उतरते, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, मी माझे हँड खाली ठेवते, हात खाली ठेवते, तुम्हाला दिसत असेल माझं शोल्डर असं खाली उतरते. तर मला याला ब्रेक लावायचा आहे, तर तो ब्रेक कसा लावणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण पॅटर्न शिकणार आहोत ब्लाऊजचं तेव्हा आपण बघणार आहोत. ठीक आहे. ते बघा, तीन प्रकारचे शोल्डर असतात प्रत्येकीचे, तुम्ही बॉडी स्ट्रक्चर बघू शकताय. आपला हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही तुमच्या मैत्रिणींना चेक करा, तुमच्या आजूबाजूला ज्या लेडीज असतील, तुमच्या घरामध्ये ज्या लेडीज असतील, प्रत्येकाच्या बॉडीचं निरीक्षण करा. बघा, प्रत्येकाची बॉडी ही वेगवेगळी असते, प्रत्येकाचं शोल्डर हे वेगवेगळं असतं, त्याच्यासाठी एकच ट्रिक कामात येत नाही. आता तुम्हाला असं वाटत असेल की आपण शोल्डरचा चार्ट तयार करू शकतोय किंवा मोंढ्याचा चार्ट तयार करू शकतोय, तो अजिबात कामात येणार नाही मैत्रिणी. ठीक आहे. ही एक नवीन मेथड आहे जी आपण फक्त बॉडीचं बॉडीवरून माप घेऊनच सगळ्या गोष्टी आपण करू शकतोय. ठीक आहे. तर बघा, तीन प्रकारचे शोल्डर कसे असतात, एक सरळ असतं, एक थोडंसं खाली झुकलेलं असतं आणि एक असं खाली पूर्ण झुकलेलं असतं. ठीक आहे. आज तुम्हाला काय करायचं आहे, आपला व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे, आत्तापर्यंत बघितलेला आहे तरच तुम्हाला समजणार आहे. ठीक आहे. तर बघा, आज तुम्हाला काय करायचं आहे, आपला हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मैत्रिणींचे आजूबाजूचे जे लेडीज आहेत, तुमच्या घरातल्या लेडीज आहेत, त्यांचं बॉडी स्ट्रक्चरचं निरीक्षण करायचं आहे की यांचं बॉडी स्ट्रक्चर कसं आहे.
ठीक आहे. तर मैत्रिणींनो बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की सांगायचं आहे. मी तुमच्या कमेंटची वाट पण बघणार आहे. ठीक आहे, कारण पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की काय काय शिकायचं आहे हे पण तुम्हाला कमेंटद्वारे मला सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करायला पण विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.